समर्थ महिला चॅरीटेबल ट्रस्ट मुंबईच्या वतीने आज या पुरस्कार वितरण कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या सर्व मान्यवरांनो, कारण मी तुम्हालाही मान्यवरच म्हणेन, जे लोक तळागाळामध्ये फक्त आपलं घर आणि आपलं कुटुंब न पाहता विविध स्तरावर समाजकार्य करत आहेत आणि अशा लोकांचा सत्कार ज्यावेळेस आमच्यासारख्यांच्या हातून घडतो त्यावेळी खरं तर पुरस्कार तुम्हाला न देता पुरस्कार हा आम्हाला मिळाला आहे असं मी स्वतः जाणीव करतो. मला असं वाटतं की पुरस्कार जरी तुम्हाला मिळत असला तरी खरा पुरस्कार हा आम्हाला मिळाला आहे, तुमचा सत्कार करण्याचं भाग्य लाभून. त्यामुळं मी सर्वप्रथम ज्या लोकांना समाजसेवेमध्ये हा विविध स्तरावरील पुरस्कार मिळालेले आहेत आणि आजचाही हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे अशा सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि सर्वात महत्त्वाचं आणि मोठं अभिनंदन आमच्या लता पवार मॅडम आणि बाळासाहेब धंदर यांचा करेन की या लोकांचं कार्यही त्याहून मोठं आहे. तसं सामाजिक क्षेत्रात काम करताना, साहित्यिक क्षेत्रात काम करताना विविध लोकांच्या भेटी होत असतात. राजकारणात सक्रिय असल्यामुळे राजकारणी लोकांच्याही भेटी होत असतात. खरं तर मी मंचावर कधी माझी ओळख सांगत नसतो, परंतु कार्यक्रमाचं स्वरूप आणि आमचे सूत्रसंचालक एवढ्या डॅशिंग वाटल्या, कारण आता काय बोलायचं याच्यापेक्षा म्हटलं आपण न बोललेलं बरं. पण तरी पण मला वाटलं की काही गोष्टी जर आपण सांगू शकलो, हा आपला मोठेपणा नसून तुमच्या लोकांना मार्गदर्शनासाठी एक हिंट होऊ शकते. मी व्यवसायाने आर्किटेक्ट आणि बिल्डर असलो तरी राजकारणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सरचिटणीस आहे, कलाक्षेत्रात आहे. माझे 2 चित्रपट आलेले आहेत. कवी असल्यामुळे माझे 10 कविता संग्रह प्रकाशित आहेत आणि 1200 विविध कविता प्रकाशित आहेत. मी नेहमीच लेखन करत असतो. 7 मराठी नाटकांची निर्मिती माझ्या हातून घडलेली आहे. आणि एवढं सारं करत असताना माझी ब्रुकलिन म्हणून बिस्लरीचं जशी बॉटल आहे तशी ब्रुकलिन या ब्रँडची माझ्या बॉटलची फॅक्टरी आहे सांगलीला. मला सांगायचं एवढंच आहे की आपण जेव्हा विचार करतो की आता आपल्याला पुरस्कार भेटला, आता काय आपल्या जीवनाचं सार्थक झालं, तर तसं नसतं. तर जीवनाची खरी सुरुवात ही पुरस्कार भेटल्यानंतर सुरू होते. मला एकूण 175पेक्षा जास्त पुरस्कार प्राप्त आहेत विविध संस्थेने दिलेले. त्यावेळी मला 10 पुरस्कार भेटले. मला काय वाटलं की आता झालं, 10 पुरस्कार आपण घेतले, आता आपण म्हणजे खूप मोठा झालो. आणि जसे जसे पुरस्कार घेत चाललो ना, वैचारिक पातळी वाढत चालली, तसं मी छोटा होत गेलो. आणि आज मला वाटतं की अजून काही नाही, माझ्या जीवनाची सुरुवात आहे.
तर मी तुम्हाला ते सांगेन की आयुष्य माणसाने कसं जगावं, बोलावं तर विचार करून, बोलावं तर विचार करून, नाही तर कुत्री सुद्धा भुंकतात. बोलावं तर विचार करून, नाही तर कुत्री सुद्धा भुंकतात. ऐकावं तर अंतकरणातून, आरोळी तर सारेच ऐकतात. कारण ओरडलो आम्ही तर आवाज येतोच, प्राणी पण बघतो आपल्याकडे ओरडल्यानंतर, पण अंतकरणातून जो ऐकतो तो खरा ऐकणार. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. आणि शिकावं तर माफ करायला, एकेकाचा गेम तर सारेच करतात. खळगी भरावी ती उपाशी पोटाची, खळगी भरावी ती उपाशी पोटाची, पोट भरून तर सारे जेवतात. आणि प्यावे तर दुसऱ्याच्या दुःखाचे विष, सुखाचे खोट तर सारेच घेतात. ठेवावं तर शत्रू सुद्धा विश्वास आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवला होता, नाही तर नाही ठेवायचा, पण ठेवावा तर शत्रू सुद्धा विश्वास, अन्यथा घात तर सारेच करतात. व्हावं तर दुसऱ्यासाठी कुर्बान, ऐन वेळी तर मागे सारेच सरतात. दुःखामध्ये सुद्धा राहावं सदा हसत, दुःखामध्ये सुद्धा राहावं सदा हसत, वेळ ही मात्र सर्वांनाच येते. अहो झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते, राख तर सर्वांचीच होते. आणि ज्यावेळी मला समजलं की खरंच आयुष्यात येऊन काहीतरी केलं पाहिजे आणि करत राहिलं पाहिजे, माझा स्टॉप संपला किंवा मी 10वी पास झालो किंवा मी 12वी पास झालो किंवा मी ग्रॅज्युएट झालो, आता बस झालं, तर असं करायचं नसतं. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी विविध डिग्र्या घेतलेल्या आहेत आणि अजूनही मी शिकत आहे. कालच माझी BSc ITची फायनल परीक्षा मी देऊन आलेलो आहे. तर लोकांना विशेष वाटतं, तुला शिक्षणाची गरज काय, कारण डबल PhD, MBA, सायकोलॉजीमध्ये PhD, BBA, MA, MCom, BSc, आणि मी आर्किटेक्ट आहे, BRC पण आहे, आणि अगोदर डिप्लोमा आणि BA. बरं, मोठा जोक म्हणजे मी पत्रकारितेची पण डिग्री घेतलेली आहे. हे सांगायचं कारण असं आहे की मी फक्त मला इकडे इलेक्शन लढवायचं नाही आहे का माझे तुम्ही मतदार नाही आहे, परंतु करायला गेलं तर होऊ शकतं. या माध्यमातून मला तुम्हाला एक वस्तुस्थिती, आपण म्हणतो संदर्भ द्यायचा असतो. या कीर्तनकार मॅडम आहेत, त्या देतात दृष्टांत, सांगताना सांगतात ओव्याद्वारे, पण देताना दृष्टांत देतात, कारण दृष्टांत दिल्याशिवाय लोकांना कळत नाही. तर मी हा थोडासा प्रयत्न केलेला आहे की मी स्वतः त्या पद्धतीने राहतो. आजही माझे पाय जमिनीवर आहेत, मी खूप मोठा आहे आणि आता मी खूप 2 वेळा आमदारकी लढवली असं काही वगैरे भ्रम माझ्या अंगामध्ये मी शिरून दिलेला नाही. हा का तर अशाच मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकून ऐकून मी या स्टेजला आलो.
नाही तर माझ्या अंगामध्ये हवा निश्चित शिरली असती, परंतु मार्गदर्शन ऐकल्यानंतर ते आत्मसात करणं हा माझा मी धर्म समजतो. आणि मला असं वाटतंय की कार्यक्रमाला वेळ झालेला आहे, त्यामुळे मी अतिरिक्त घेतो. या ठिकाणी मला बोलवलं, सन्मानाने दोन शब्द बोलण्याची संधी दिली, शांतपणे आणि आपण माझी कविता आणि दोन शब्द ऐकून घेतलेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आणि आयोजकांचं मनापासून कौतुक करतो, धन्यवाद मानतो. तुर्तास इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.